या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं मोहोळ तहसील व पोलीस स्टेशनला निषेध व्यक्त करण्यात आला या शासनाचा, कारण हे शासन खोटं आश्वासनं दाखवून या ठिकाणी बहिणीच्या अब अब्रूला ज्या ठिकाणी हात घातला जातो हे शासन या ठिकाणी शासन करू शकत नाही, कारण घेतल्या माझ्या आया बहिणी सुरक्षित नाही. म्हणून या शासनाचा निषेध करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही मोहोळमध्ये त्यांचा निषेध मूक मूक पद्धतीने निषेध व्यक्त करण्यात आला. कारण या महाराष्ट्रातून ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र ज्या ज्या ठिकाणी चौरंगा करण्यात येतो, एखाद्या महिलेच्या अब्रूला हात घातला तर महाराजांनी ज्या ठिकाणी चौरंगा केला त्याच्या नावाखाली हे चालवणारं त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे शासन चालवतात, त्यांना लाजा वाटल्या पाहिजेत. कारण की जिथं माझी आई बहीण सुरक्षित नाही, जिथे एखादी लहान मूल सुरक्षित नाही, अशा या ठिकाणी शासन करण्याचा ह्यांना काहीच अधिकार नाही. म्हणून ह्या जे युतीचं शासन आहे ह्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. त्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे.
विकास आघाडीकडून मोहोळ तहसीलदार आणि मोहोळ तालुक्याने जे आम्ही पत्र देतोय त्याचा निषेध जो बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या महिलावरती अत्याचार झालाय, या मला वाटतं या अठ्ठावीस सॉरी सात तारखेपासून ते आज तारीख चोवीस तारखेपर्यंत टोटली सव्वीस बलात्कार आपल्या महाराष्ट्रात झालेले आहेत. ते आमच्यासाठी महिलांच्यासाठी खूप अपमानास्पद आहे. प्रत्येक वेळेस महिलांना काय बोललं जातं की फुलं कपडे घालावे जातात, जीन्स घातलं तरी बलात्कार होतातच, ड्रेस घातला तरी बलात्कार होतातच, साडी घातलं तरी बलात्कार होतात. महिलांनी घालायचं तरी काय? किती वेळेस म्हणजे प्रत्येकाच्या पुरुष जातीला बघून महिलांनी करायचं. प्रत्येक काही जरी घडलं तर मुलींना दोष दिला जातो. कुठं जर वावर तिनं ड्रेस व्यवस्थित घातला नसेल, ती साडी व्यवस्थित घातली नसेल, मग आम्ही कुठपर्यंत सावरायचं? मग त्या चार वर्षाच्या चिमुकलीने काय घातलं असेल किंवा तिने ड्रेस घातला नसेल का? हा एवढा अत्याचार झाला, हा निषेध झाला. मला एवढंच म्हणायचंय, प्रत्येक प्रत्येक जे स्त्रिया आहेत त्यांच्या कपड्यावर न जाता किंवा त्यांच्या ह्याच्यावर न जाता एखाद्या प्रत्येक शाळेमध्ये एखादा कराटेसारखा एखादा जसं पीटीचा तास आहे तशा प्रत्येक शाळेमध्ये एखादा कराटा तास ठेवायला पाहिजे, जेणेकरून मुलीला आपल्या संरक्षणासाठी, आपल्या इज्जत वाचवण्यासाठी तो बदल घडवता येईल. आणि जो सरकार आता स्थापन झालेला आहे, जो लाडकी बहीण योजना म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्यांनी जो विषय वाढवलेला आहे आणि महिलांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे, तर मला एकच म्हणायचं आहे, लाडकी बहीण योजनेपेक्षा लाडकी संरक्षण कायदा एखादा त्यांनी केला तर आमच्या महिलांना खूप चांगलं होईल. आणि यासाठी आम्ही आता तर आंदोलनाला उतरलोच आहे, पण जेणेकरून पुढे मोठं आंदोलन यापेक्षाही आम्ही तीव्र देऊ आणि ह्याचा आम्हाला काही करून त्याचा परिणाम आम्हाला भेटायला पाहिजे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीच्या वतीनं आज मोहोळ येथे आम्ही सगळे एकत्र आलो आणि बदलापूर असेल किंवा कोल्हापूर, नाशिक यासारख्या ठिकाणी झालेल्या ज्या घटना आहेत त्या घटनेचा निषेध करून आम्ही तहसीलदारांना तसंच पोलीस स्टेशनला आमचं निवेदन दिलं आणि याचा निषेध व्यक्त केला.
मला असं वाटतं की स आत्ताचे जे सरकार आहे त्यांनी लाडकी बहीण योजना जी केलेली आहे त्या लाडकी बहीण योजनेपेक्षा सुरक्षित बहीण अशी योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये करण्यात यावी. महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण देश पातळीवर सध्या महिला या असुरक्षित आहेत. कोलकातामध्ये डॉक्टरवर याच पद्धतीनं हे झालं. जर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर सुरक्षित नसतील, शाळांमध्ये मुली सुरक्षित नसतील तर आज महिलांनी बाहेर पडायचं की नाही हा प्रश्न उभा राहतो. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जर मुलींवर असे अत्याचार होत असतील तर आपण बघत राहायचं का? जर अशी वेळ आली तर आम्ही महाविकास आघाडीच्या महिला निश्चितच रस्त्यावर उतरू आणि अशा दोषींना शासन कसं घडवून आणता येईल हे बघू. मला शासनाला हे सांगायचंय की अशा दोषींना पाठीशी न घालता त्यांना तत्काळ फाशीसारखी कठोर शिक्षा द्यावी.
ह्या असुरक्षित आहेत, कारण कलकत्तासारख्या एवढ्या मोठ्या शहरात सुद्धा एका डॉक्टरचा विचार अशा पद्धतीने केला जातो की डॉक्टर असुरक्षित तर आहेतच, पण आपण ज्यांना गुरु मानतो अशा शिक्षकांनी पुण्यामध्ये एका विद्यार्थ्यांना अश्लील अश्लील व्हिडिओ पाठवून त्यांच्यावर जर अत्याचार करत असतील, त्यानंतर कोल्हापूर ठाणे जिल्ह्यातील बदलापूर आणि कोल्हापूर, नाशिक अशा प्रत्येक मोठ्या मोठ्या जिल्ह्यामध्ये लहान मुली असतील किंवा मोठ्या महिला असतील ह्या असुरक्षित आहेत. मला एवढंच सांगावं असं वाटतं की मुख्यमंत्री साहेबांनी जी माझी लाडकी बहीण योजना चालू केली आहे त्यापेक्षा त्यांनी माझ्या लाडक्या बहिणींना सुरक्षा दिली तर हे सर्वात चांगलं होईल. कारण देशात, केंद्रात आणि राज्यात जर अशा घटना घडत असतील तर महिलांनी काय करायचं? आणि आपला भारत देश स्वतंत्र झाला आहे, स्वतंत्र कशाने झाला आहे हे तुम्हीच सांगा. जर स्वतंत्र असेल तर ह्या महिलांना का स्वातंत्र्य नाही हे मुख्यमंत्री साहेबांनी विचार करून सांगावे.
अशा घटना घडत असताना या सरकारमधील मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून महिलांची दिशाभूल किंवा त्यांचं मनपती परिवर्तन करण्याचं या ठिकाणी ते करतायत. परंतु आमच्या महिले महिलांच्या वतीनं मी त्यांना एक सांगू इच्छिते की आम्हाला पंधराशे रुपयापेक्षा आमची सुरक्षा महत्त्वाची आहे. तेच पंधराशे रुपये आमच्या सुरक्षेसाठी वापरावं असे या निमित्तानं त्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छिते.
बदलापूर येथील जी घटना झाली अगदी काळीमा फासणारी, तर त्या घटनेच्या निषेधार्थ आज या ठिकाणी मोहोळ तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी आम्ही धरणे धरून तहसीलदार साहेबांना व पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदन दिलं. आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये एक लाजिरवाणी गोष्ट घडली आणि अशा गोष्टी वारंवार या राज्यात घडत घडत आहेत. या राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था ढासळलेली आहे आणि ज्या पद्धतीनं या राज्यामध्ये गेली दोन वर्षापूर्वी खोके सरकारची निर्मिती झाली आणि त्याचाच भाग म्हणून मुंबईपासून ते अगदी ग्रामीण भागापर्यंत कुठल्याही प्रकारची कायदा सुव्यवस्था अबाधित न ठेवता चुकीच्या मार्गानं सगळ्या गोष्टी घडत आहेत आणि म्हणूनच या चुकीच्या मार्गाला प्रोत्साहन दिल्यामुळं या समाजामध्ये विकृत प्रवृत्ती बळावलेल्या आहेत आणि या विकृत प्रवृत्तीचा नाश झाला पाहिजे. या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं आज निषेध आंदोलन करण्यात आलं आणि त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी आम्ही मोहोळ तहसीलदारांना निवेदन देऊन काळ्या फिती बांधून या ठिकाणी धरणे धरले.